गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात येवळ्यातील ख्रिश्चन समाज बांधव आक्रमक झाले आहेत ख्रिश्चन समाज बांधवांनी गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करत एवढ्यातील विंचूर चौफोली ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढला गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांचा राजीनामा घेण्याची मागणी यावेळी ख्रिश्चन समाजाच्या वतीने करण्यात आली आहे यावेळी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या मोर्चाला पाठिंबा देण्यात आला येवळा तालुक्यातील सर्व ख्रिस्ती बांधवाच्या वतीने आज जो हा निषेध मोर्चा निघालेला आहे तो मोर्चा मध्ये गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ निघालेला आहे त्यांनी जो काही ख्रिस्ती समाजाचे धर्मगुरूंच्या बाबतीत जे काय वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय घालण आहे आणि आम्हाला आमच्या सर्व भारत देशामध्ये महाराष्ट्र देशामध्ये जे फादर्स आहेत जे पाळक वर्ग आहेत जे सेवक आहेत त्यांच्या जीवाला धोका आहेत ते भयभीत झालेले आहेत आणि जर अशा प्रकारे जर एखादा व्यक्ती असे उद्गार काढतो आणि जे लोक शाहीतून निवडून आलेले आहेत आणि ते अशा प्रकारे जर बेजबाबदारपणे जर एखाद्या समाजाला टार्गेट करून जर ते बदनाम करत असेल तर आज आम्ही त्यांचा सर्व ख्रिस्ती बांधव सर्व एवढ्या तालुक्यातील सर्व ख्रिस्ती बांधव आम्ही त्यांचा निषेध करत आहोत आणि या निषेधार्थ आम्ही तहसीलदार कार्यालयावर साहेबांना निवेदन देण्यासाठी देत आहोत गोपीचंद पर्वळकर यांनी ख्रिस्ती बांधवांच्या बद्दल जे काही अतिशय लक्षस्पद असं वक्तव्य केलं ते दोन समाजात ते निर्माण करणार आहे मुळातच भारतीय संविधानामध्ये असं म्हटलं गेलं आहे प्रत्येक धर्मातल्या धर्मगुरूंना प्रत्येक व्यक्तीला ज्याच्या धर्माचा आदर असला पाहिजे आणि त्यांच्या प्रार्थना त्यांनी ज्यांना त्यांनी केल्या पाहिजे आणि हे सदर महाराष्ट्रामध्ये हे वक्तव्य करून दोन समाजामध्ये एक तीव्र संत पाठिर्मा झाली नव्हे तर धर्मगुरूंना जे काही मारण्याचं एक प्रकार त्यांनी सुपारीच जाहीर केलेला आहे सहा सदर गोष्टीचा आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहोत आणि आज आम्ही या मोर्चामध्ये सामील होऊन मान्य तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत निवेदनाच्या माध्यमातून साहेबांना आम्ही सांगू इच्छितो की ते जर आपण कडक कारवाई करावी त्याची आमदार रद्द करावी आणि जर कधी आज मोर्चाची दखल घेतली गेली नाही तर या दौऱ्यात पुन्हा आम्ही जोरदारपणे एक आंदोलन सुरू आह आमचे